तुमच्या घरातील आजी, पणजी किंवा मोठी मंडळी यांच्याकडून तुम्ही हे नक्कीच ऐकलेलं असेल, याचा अवलंबसुद्धा तुम्ही करत असाल, पण बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसेल. तर जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून या गोष्टीचं पालन करायला सुरुवात करा. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट राहते, आपलं घर नेहमी अन्नधान्याने भरलेलं राहतं, घरामध्ये बरकत राहते असं म्हटलं जातं. ते म्हणजे काय की जेव्हाही तुम्ही कुठे गावाला वगैरे कुलूप लावून घरातील सर्वच जण जात आहात, कमी दिवसांसाठी असू देत जास्त दिवसांसाठी असू देत, तर अशा वेळेला पाण्याने भरलेला एखादा माठ, हंडा किंवा कळशी घरामध्ये आवर्जून झाकून ठेवावी. बरेच जण काय करतात बघा, गावाला जायचं म्हटलं की सगळी पाण्याची भांडी रिकामी करतात आणि पालथी घालून ठेवून देतात आणि गावाला आपण जातो. तर असं कधीच करायचं नाही. तुम्हाला हंडा, कळशी, माठ ठेवायचा नसेल पाण्याने भरलेला तर एखादा तांब्या तरी तुम्ही घरामध्ये पाण्याने भरलेला ठेवायचा आणि त्यानंतरच घराला कुलूप लावून सर्वांनी गावाला वगैरे जायचं आहे. यामुळे घरामध्ये बरकत राहते, अन्नपूर्णा मातेची कृपा राहते. या व्यतिरिक्त पाण्याचा माठ जो असतो तो नेहमी त्याच्या कंठापर्यंत भरलेला असावा किंवा अर्ध्याच्या वर भरलेला असावा. पाण्याचा माठ कधीही बुडाला गेलेला, खाली खरडणपर्यंत पाणी गेलेलं असं कधीच नसावं. जेव्हा अर्ध्याच्या खाली तुमचा माठ जो असतो, जो वारंवार असतो, रोजच्या रोज असतो, नेहमी असतो, कधीही बघितलं की बघा तुम्ही पाणी घ्यायला माठातून गेले की खाली खरडण आवाज येतो, खालीपर्यंत ग्लास लागतो, एवढं बुडाला पाणी गेलेलं असतं. तर हे तुमच्या घरातील दरिद्रतेचं लक्षण आहे. यामुळे घरामध्ये भांडणं, आजारपण, सततचे वादविवाद आणि अलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये वाढत आहे किंवा येणार आहे, हे त्यामागचे संकेत आहेत. त्याच्यामुळे पाण्याचा माठ नेहमी अर्ध्याच्या वर भरलेला असावा. नेहमी आपण लक्ष द्यायचं की माठ बुडाला गेलाय का, परत त्याला पाणी टाकायचं, किंवा थोडा अर्ध्याच्या खाली गेला वाटलं परत त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते रिफिल भरायचं आहे. माठात भरलेलं पाणी हे आठ आठ दिवस तसंच वापरायचं नाही. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा माठ स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर कंठापर्यंत पाणी भरायचं आहे, पाणी गाळून भरायचं आहे आणि ते पाणी पिण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. जेव्हा नवीन माठ आपण खरेदी करतो तर त्यावेळेला माठ आणला आणि लगेच वापरायला सुरुवात केली असं करायचं नाही. तुम्ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बघितलेलं असेल की घरामध्ये जेव्हा आपण कोणतीही वस्तू आणतो तर अगोदर त्याचं पूजन करतो आणि त्यानंतरच ती वस्तू वापरायला सुरुवात करतो. ही कोणतीही अंधश्रद्धा नाहीये. आपण त्या वस्तूबद्दल आपण आपली कृतज्ञता व्यक्त करत असतो, त्या वस्तूबद्दलचा आपला तो भाव असतो, त्याच्यामुळे आपण त्याचं पूजन करतो आणि ती वस्तू वापरायला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे जेव्हाही तुम्ही माठ खरेदी करता त्यावेळेला माठ आणल्यानंतर अगोदर दोन तीन दिवस तुम्हाला तो भरून ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या माठाचं पूजन करायचं आहे. माठाला हळदी कुंकू लावायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, काहीतरी गोड समोर साखर, पेढा, खरी खडीसाखर काहीतरी ठेवायचं आणि त्यानंतर त्या माठामध्ये पाणी भरून तुम्हाला ते पाणी प्यायला सुरुवात करायची आहे.
माठ खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस, सर्वात शुभ वार म्हटला गे तर सोमवारी तुम्ही माठ खरेदी करणं हे अत्यंत लाभदायी ठरू शकतं. पण असं काही नाही, तुम्ही माठ खरेदी करण्यासाठी कोणताही वार वगैरे बघण्याची गरज नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, कोणत्याही शुभ तिथीला तुम्ही माठ जो आहे तो खरेदी करू शकता. पण त्यातली त्यात तुम्हाला करायचाच असेल खरेदी तर सोमवारी केला तर अतिशय उत्तम राहील. माठ चुकूनही घरातील आग्नेय दिशेला किंवा दक्षिण दिशेला ठेवायचा नाहीये किंवा तुमच्याकडे गॅस असेल, चूल असेल तर त्याच्या आजूबाजूला तुम्हाला माठ किंवा पाण्याने भरलेला हंडा, बकेट हे कधीही ठेवायचं नाहीये. पाण्याने भरलेला माठ, हंडा किंवा बकेट हे काय झालं, जलतत्व, आणि चूल आणि गॅस ज्याच्यामधून अग्नी येतो हे काय झालं, अग्नितत्व. जलतत्व आणि अग्नितत्व हे कधीही एकत्र राहू शकत नाही. हे दोन्ही जेव्हा एकत्र आणि जवळजवळ येतात तेव्हा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उलट होऊ लागतात. म्हणजे घरामध्ये भांडणं होणं, अचानक कामं होता होता बिघडणं किंवा आर्थिक तंगी, कुठेतरी पैशाचं नुकसान होणं किंवा काहीही म्हणजे ज्या नको आहेत आपल्याला गोष्टी त्या होऊ लागतात, कारण हे दोन तत्व एकत्र आलेली आहेत. त्याच्यामुळे अग्नी आणि पाणी कधीच एकत्र येऊ द्यायचं नाही. त्याच्यामुळे म्हटलं जातं की माठाजवळ किंवा गॅसजवळ पाण्याने भरलेला माठ, भांडं किंवा बकेट वगैरे काहीही ठेवायचं नाहीये. आता दक्षिण आणि आग्नेय दिशा ही सुद्धा अग्नितत्वाशी संबंधित किंवा निगडीत दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला सुद्धा पाण्याने भरलेला माठ, टाकी, भांडं, बकेट तुम्हाला ठेवायचं नाहीये. मग पाण्याचा माठ हे कुठे ठेवणं शुभ आहे, तर पाण्याचा माठ तुम्ही ईशान्य दिशेला ठेवू शकता. ईशान्य दिशा ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेला पाण्याचा माठ ठेवल्यानंतर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ईशान्य कोपरा हा शांततेचं प्रतीक सुद्धा मानला जातो आणि या दिशेला घरात पाण्याचा माठ ठेवल्याने घरामध्ये शांती समृद्धी सुद्धा येते असंही म्हणतात. त्याच्यामुळे ईशान्य दिशा ही पाण्याचा माठ ठेवण्यासाठी किंवा पाण्याने भरलेलं एखादं भांडं, बकेट ठेवण्यासाठी शुभ मानली जाते. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर दिशेला सुद्धा पाण्याने भरलेला माठ ठेवू शकता. यामुळे घरामध्ये धनधान्याची भरभराट होते, पैशा संबंधित नवनवीन संधी येतात आणि घरामध्ये बरकत राहते. कारण उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते आणि ही जलतत्वाची दिशा सुद्धा मानली जाते. त्यामुळे या दिशेला पाण्याने भरलेले माठ किंवा भांडे ठेवणे जास्त लाभदायी किंवा शुभ मानलं जातं. तुम्हाला उत्तर आणि ईशान्य दिशेला शक्य नसेल तर इतर तुम्ही पूर्व पश्चिम कोणत्याही दिशेला ठेवू शकता, पण आग्नेय आणि दक्षिण दिशेला माठ ठेवणं हे टाळायचं आहे.